ब्रेकिंग बातमी ती म्हणजे किणी टोल नाक्यावर गुंडगिरी जी आहे ती अजूनही कायम आहे.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमन मित्तल आणि अन्य अधिकाऱ्यांना त्यांनी शिवीगाळ केली आणि या गुंडांनी धक्काबुक्की केली आहे.
लोकसभा निवडणुकीचे कामकाज आटोपून मित्तल कोल्हापूरला येत होते आणि टोल नाक्यावरील विजय शेवडे आणि अन्य एका अनोळखी कर्मचाऱ्याविरोधात आता या मारहाणी आणि धक्काबुक्की प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे.
kini toll नाक्यावरती गुंडगिरी पाहायला मिळाली आणि तिथे जिल्हाधिकाऱ्यांना याचा सामना करावा लागलाय. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमन मित्तल आणि इतर अधिकाऱ्यांना याचा सामना करायला लागलाय. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. विजय केसरकर आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईन वरती. विजय, कधीचा प्रकार आणि काय घडलं?
श्वेता, सोमवारी रात्री अमन मित्तल आहेत जे जिल्हा परिषदेचे सीईओ आहेत, हे इस्लामपूरवरून लोकसभेचं कामकाज आटपून ते येत होते कोल्हापूरकडे आणि त्याचवेळी kini toll नाक्यावरती जे कर्मचारी आहेत की ते गुंड आहेत म्हणायला असा प्रश्न उपस्थित होतो, कारण ते सरकारी अधिकाऱ्याचं ओळखपत्र दाखवून देखील त्यांनी त्यांना सोडलं नाही किंवा शिवीगाळ केली, धक्काबुक्की केली आणि त्यांच्याकडून टोल आहे तो घेतला. यावेळी सीईओनी देखील त्यांचे ओळखपत्र तपासलं, मात्र तरी देखील एक अधिकारी आहे असल्याचं सांगून देखील त्यांनी त्यांना धक्काबुक्की केली, शिवीगाळ केली आणि त्याचबरोबर इतर अधिकारी आम्ही विकत घेऊ शकतो अशा पद्धतीची भाषा देखील या kini toll नाक्यावरच्या खरं तर गुंडांनी केलेली आहे. आणि या प्रकरणी आता पेठवडगाव पोलीस ठाण्यामध्ये विजय शेवडे नावाचं आणखी एका अनोळखी इसमावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि याची कठोर चौकशी करण्याची मागणी देखील अमन मित्तल यांनी केलेली आहे. मात्र जर अधिकाऱ्यांना म्हणजे उच्चस्तरीय अधिकाऱ्यांच्यावर जर अशा पद्धतीची वेळ टोल नाक्यावरती येत असेल तर सर्वसामान्य नागरिकांचे काय हाल होत असतील असा खरं तर या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो.
बरं, मात्र अमन मित्तल यांची काही प्रतिक्रिया आली आहे का? कारण या टोल नाक्यावरती गुंडगिरी म्हणजे यापूर्वी सुद्धा अशी काही घटना घडली आहे का?
kini toll नाक्यावरती दर 1 ते 2 महिन्याला अशा पद्धतीच्या घटना आहेत त्या घडल्या जातात. कधी सरकारी कर्मचाऱ्याला, कधी जवानांना या ठिकाणी मारहाण केली जाते, कधी कार्यकर्त्यांना, अशा पद्धतीच्या विविध घटना आहेत ते 1-2 महिन्यानंतर या kini toll नाक्यावरती होत असतात. इथली गुंडगिरी आहे ती कायम या ठिकाणी निदर्शनास आलेली आहे आपल्या. आणि आता देखील अधिकाऱ्यांना, उच्चस्तरीय अधिकाऱ्यांना त्यांनी अशा पद्धतीची धक्काबुक्की आणि शिवीगाळ केलेली आहे. अमन मित्तल यांच्याशी आपलं बोलणं झालं त्यावेळी त्यांनी असं सांगितलं की जर अधिकाऱ्यांचे जर असं हाल असेल तर सर्वसामान्य नागरिकांचे काय हाल होत असेल अशी प्रतिक्रिया त्यांनी आपल्याकडे फोनद्वारे कळवली.
धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. कोल्हापूरच्या kini toll नाक्यावरती गुंडगिरी आणि याचा सामना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना करावा लागलाय.